तुमचं नाव सांगा.
मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्रभर मी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आणि शोषित, पीडित, अन्यायग्रस्त लोकांच्या न्याय हक्कासाठी लढत असतो. तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ पण पाहिले असतील. तर आज एक महत्त्वाचा विषय असा आहे की महिलांप्रमाणे पुरुषांच्या संरक्षणासाठी पुरुष आयोग स्थापन करा. माझं ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला माझं विनंती आहे. त्याची कारणं अशी आहेत की आता एक सर्वे झाला तर ज्या महिला भगिनींवर खरोखर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तर त्या महिलांना न्याय तर मिळालाच पाहिजे. परंतु ज्या खोट्या काही महिला केसेस करतात ना, तर त्यामुळे ज्या महिलांना खरोखर अन्याय होतो त्यांनासुद्धा न्याय मिळताना अडचणी येतात. त्यांच्याकडे पण बघायचा दृष्टिकोन बदलला जातोय. कारण आज मी खूप माझ्या डोळ्यासमोर आता एवढ्या ह्या महिनाभरामध्ये एवढ्या घटना घडल्यात. नाशिकमध्ये पण एक हेमंत पवार म्हणून एका तरुणानं चिठ्ठी लिहून आत्महत्या केली आणि आता मागे एक सर्वे झाला तर देशामध्ये रोज 120 पुरुष या महिलांच्या खोट्या केसेसला कंटाळून आत्महत्या करतात. म्हणजे 458 असतील, कौटुंबिक वादविवादातल्या खोट्या केसेस असतील. आणि ज्यावेळेस कुणीतरी, आज मी पोलिसांचा आम्हाला एक महिन्यापासून अनुभव येतोय. आता जे नवीन कायदे बदलले त्याने काय असा बदल झाला आहे माहीत नाही आहे, पण पोलिसांना आम्ही जेव्हा म्हणतो की दादा हे इथं गुन्हा का, ते म्हणतात निर्दोष हा माणूस, आम्हाला कळतंय पण आम्ही काहीच करू शकत नाही, आम्हाला वरतून आदेश आले, केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं आदेश आहे की ह्या पुरुषांवर महिलांच्या तक्रारी आल्या का गुन्हे दाखल करून घ्या. उद्या न्यायभंगाचा गुन्हा असेल, बलात्काराचा गुन्हा असेल, जर एखादी महिलेने तक्रार दिली की गुन्हा दाखल होतो, तो पुरुष 3-3, 4-4, 6 महिने तुरुंगात जातो. आणि मग काय असतं, उशिरा मिळालेला न्यायसुद्धा अन्यायासारखा असतो. आणि मग हे आपल्या न्यायव्यवस्था कशावर आबाधित आहे? एक घोषवाक्य आहे तिचं, ब्रीद वाक्य आहे की 100 अपराधी सुटले तरी चालतील, परंतु एक निरापराध माणसाला शिक्षा नाही झाली पाहिजे. मग असे निरापराध तरुण आज तुरुंगामध्ये जात आहे आणि नंतर त्यातून कुणी वेडं होतं आहे, कुणी आत्महत्या करत आहे. म्हणून माझी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे, स्त्री असू द्या पुरुष असू द्या, त्यांच्यावर अन्याय होतो आहे ना, तुम्ही त्यांच्याकडे जर सबळ पुरावे असेल तरच गुन्हे दाखल करा गंभीर स्वरूपाचे. आज कुठलाही पुरावा न पाहता फक्त एक महिला आहे म्हणून लगेच गुन्हा दाखल करून आणि पुरुषाला ताब्यात घेतलं जातं. नाही, आमची भूमिका एकच आहे, जर हे नाही झालं तर आम्ही पूर्ण देशव्यापी एक चांगलं आंदोलन उभं करू, जनजागृती करू आणि या आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.